संपत चौक येथे जुन्या वादातून चिकन 65चा गाडा चालवणाऱ्या व्यावसायिकास दोघा गुन्हेगारांसह तिघांनी मिळून प्लास्टिक, लोखंडी खुर्ची आणि दगडाने मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीची घटना ही गुरुवार दिनांक 12 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी समशेर महमंद पठाण वय वर्ष 57 राहणार अहिल्यानगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय तानाजी लोंढे राहणार चिंतामणी नगर, योगेश युवराज ओलेकर राहणार कोकळे तालुका कवठे महांकाळ आणि बशीर साजिद कलावंत राहणार चिंतामणी नगर या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी समशेर पठाण हे आपल्या कुटुंबियांसह अहिल्यानगर येथे राहतात. त्यांचा चिकन 65 विक्रीचा व्यवसाय असून त्यांचा हातगाडा ते संपत चौक येथे लावतात. पठाण हे नेहमीप्रमाणे सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास हातगाडा लावत असताना संशयित तिघेजण त्या ठिकाणी आले. पूर्वी झालेल्या त्यांच्यातील वादातून अजय लोंढे, योगेश ओलेकर यांनी प्लास्टिकच्या खुर्चीने आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर बशीर कलावंत यांनी तेथे ठेवलेला दगड आणि लोखंडी खुर्चीने हातावर आणि पाठीवर मारहाण करून जखमी केले. यावेळी निघून जाताना शिवीगाळ करत पोलीस ठाण्यात जर तक्रार केलीस तर तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देऊन निघून गेले. घडलेल्या घटनेनंतर समशेर पठाण यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.